ओबीसी विद्यार्थ्यांचे वसतिगृह तात्काळ सुरू करा, अन्यथा दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून सर्व वसतिगृहांचा ताबा घेऊ, अशा मागणीचे निवेदन ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीने सहाय्यक आयुक्त समाज कल्याण भंडारा यांना देण्यात आले आहे. ओबीसी विद्यार्थ्यांचे वसतिगृह तात्काळ सुरू करण्यात यावे या प्रमुख मागणीला घेऊन all India student federation Bhandara जिल्हा कौन्सिलच्या वतीने दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोज मंगळवारला दुपारी चार वाजता सहाय्यक आयुक्त समाज कल्याण भंडारा यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र शासनाने ओबीसी विद्यार्थ्यांची बहात्तर वसतिगृह सुरू करण्याचे निर्णय घेतले असून जुलै महिन्यापासून वसतिगृह सुरू होणे अपेक्षित होते. मात्र जुलै महिना संपत आला तरी अद्यापही ओबीसी विद्यार्थ्यांचे वसतिगृह सुरू करण्यात आले नाही. त्यामुळे जिल्ह्यातील शिक्षण घेण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांना आर्थिक भुर्दंड बसत असून त्यांना शारीरिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. तर काही विद्यार्थी वसतिगृहाच्या अभावामुळे आपला प्रवेश रद्द करून गावाकडे परतले आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे प्रचंड शैक्षणिक नुकसान झाले आहे. हे अतिशय निंदनीय असून त्वरित बंद करावे. तरी विद्यार्थी हित लक्षात घेता ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीने काही मागण्या करण्यात आल्या आहेत. यामध्ये ओबीसी विद्यार्थ्यांचे वसतिगृह तात्काळ एका आठवड्यात सुरू करण्यात यावे, इयत्ता बारावी पास विद्यार्थ्यांसाठी असलेली साठ टक्केची अन्यायकारक आणि गरजू विद्यार्थ्यांना डावलणारी जाचक अट रद्द करण्यात यावी, विभागांतर्गत सुरू असलेल्या वसतिगृहाची क्षमता शालेय विद्यार्थ्यांसाठी वाढविण्यात यावी किंवा नवीन वसतिगृह निर्माण करण्यात यावे. अनेक विद्यार्थ्यांना अजूनही शिष्यवृत्ती मिळाली नाही, तरी शिष्यवृत्ती लवकरात लवकर मिळण्यासाठी प्रयत्न करावे, असे अनेक मुद्द्यांवर चर्चा करून वसतिगृह लवकरात लवकर एक ऑगस्टपर्यंत सुरू करण्याची मागणी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण भंडारा यांना देण्यात आलेल्या निवेदनाच्या माध्यमातून all India student federation Bhandara जिल्हा कौन्सिलच्या वतीने करण्यात आली आहे. मागण्या वेळेत पूर्ण झाल्या नाही तर शासनाविरुद्ध तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही यावेळी संघटनेकडून देण्यात आला आहे. निवेदन देतेवेळी ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचे महाराष्ट्र राज्य सचिव कॉम्रेड वैभव चोपकर, भंडारा जिल्हाध्यक्ष कॉम्रेड रवी बावणे, जिल्हा सचिव comrade Vishwajit Bankar, comrade Pranay Badwaik, comrade Sahili Jhanjade यांच्यासह अनेक विद्यार्थी कार्यकर्ते उपस्थित होते.